महाराष्ट्र सरकारने नुकतीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू केलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून लाभार्थी महिलांना दरमहा पंधराशे रुपये रक्कम थेट त्यांच्या बँक अकाउंटच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर नेमकी काय आहे ही योजना, कोणत्या महिला याचा लाभ घेऊ शकतात, या योजनेसाठी लाभार्थी महिला अर्ज कसा करू शकतात, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी दिव्या पाटील. सरकारने नुकत्याच सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत विधवा, घटस्फोटित, निराधार, परित्यक्त्या अशा महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये देण्यात येणार आहेत. तर यासाठी ज्यांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे अशा महिलांना या योजनेचा लाभ घेण्यात घेता येणार आहे. त्याचसोबतच अर्जदार महिला ही महाराष्ट्राची रहिवासी असणेही गरजेचे आहे आणि महा लाभार्थी महिलांचे वय एकवीस ते साठ वर्ष वयोगटात असणे आवश्यक आहे. तसेच या योजनेचा अर्ज आपण ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोनही पद्धतीने करू शकतो. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी online portal, mobile app, Setu सुविधा केंद्र याद्वारे करता येणार आहे. तर ऑफलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी ग्रामपंचायत, बालविकास केंद्र, अंगणवाडी केंद्र, सेतू सुविधा केंद्र येथे सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आणि ह्या योजनेचा अर्ज सादर करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे रेशन कार्ड, बँक अकाउंट पासबुकचे प्रतीचा photo, Aadhaar card, passport photo, रहिवासी दाखला ही कागदपत्रे योजनेचा अर्ज दाखल करण्यासाठी आवश्यक आहेत. आणि महत्त्वाचे म्हणजे हा अर्ज दाखल करण्याची जी संपूर्ण प्रक्रिया आहे ही संपूर्ण विनामूल्य प्रक्रिया आहे. तर लवकरात लवकर पात्र असणाऱ्या महिलांनी या योजनेचा लाभ.